पुढील 2 दिवसात मनसे महायुतीत सहभागी होणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. दिल्लीत राज ठाकरे अमित शहांमध्ये सकारात्मक चर्चा. मुंबईत मनसे भाजप युतीची घोषणा होण्याची शक्यता. आणखीन एक ठाकरे चोरण्याचा प्रयत्न. भाजप मनसे युतीवरून उद्धव ठाकरेंचा टोला. तर महाराष्ट्रात ठाकरेंच्याच नावावर मतदान होतं, मोदींच्या नावावर मतं मिळत नाहीत हे भाजपला समजलं असल्याची टीका. शिंदेच्या शिवसेनेकडून खासदारांच्या नावाची 2 दिवसात घोषणा. 14 जागांवर लोकसभा लढवणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. 3 विद्यमान खासदारांना डच्चू मिळण्याची शक्यता. माढ्याच्या जागेचा तिढा अखेर सुटला. माढ्यातील 6 आमदार भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरांसाठी काम करणार. फडणवीसांची शिष्टाई फळाला. शिवसंग्रामच्या ज्योती मेटे उद्या शरद पवार गटात प्रवेश करणार, सूत्रांची माहिती. बीडमध्ये पंकजा मुंडेंविरुद्ध ज्योती मेटे सामना रंगण्याची शक्यता. सांगलीतील लोकसभेवरून महाविकास आघाडीत बिघाडी. सांगलीत काँग्रेसचा उमेदवार असेल, पटोलेंचं विधान. तर पटोलेंनी संयमानं बोलावं, राऊतांचा सल्ला. प्रकाश आंबेडकरांचा काँग्रेसला 7 जागांवर उघड पाठिंबा. प्रकाश आंबेडकरांचं काँग्रेसला पत्र. ठाकरे आणि पवार गटावर नाराज असल्याचा पत्रात उल्लेख. अजित पवारांना घड्याळ चिन्ह का हवंय, त्यामुळे गोंधळ होतो. सुप्रीम कोर्टात शरद पवार गटाचा युक्तिवाद. तर चिन्ह गोठवण्याची मागणी करणं अयोग्य, अजित पवार गटानं दावा फेटाळला. पुढील सुनावणी 6 आठवड्यानंतर. आणि लखनभैया एन्काउंटर प्रकरणी प्रदीप शर्मा दोषी, जन्मठेपेची शिक्षा कायम. 3 आठवड्यात शरणागती पत्करण्याचे मुंबई कोर्टाचे आदेश.